नमस्कार, मी सुमित साईनाथ नागवेकर. माझ्या बाजूला उभे असलेले अ, विजय मुंडिये हे दत्तगुरु देवस्थानचे पुजारी आहेत. अ, मग आपण माहिती घेतोय ती या पादुकांची. या दत्तगुरूंच्या पादुका आहेत. सुमारे चारशे साडेतीनशे ते चारशे वर्षाचा याला इतिहास आहे आणि साधारणपणे सात ते आठ पिढ्या आतापर्यंत झालेल्या आहेत. अ, बोरकर कुटुंबीय आणि मुंडिये कुटुंबीय याची पूजा अर्चा नित्य नियमाने करतायत आणि या पादुकांचा कौल घेतल्यावरच देवळातलं कार्य सुरू होतं, असं अजूनपर्यंतची प्रथा आहे. साधारणपणे या ज्या पादुका आहेत त्यांची नित्य उपासना ही मुंडिये कुटुंबियांकडनं व्यवस्थितपणे सुरू असते आणि या ज्या पादुका अ, इथे प्रस्थापित झाल्या त्यानंतरच अ, ग्रामस्थांनी त्यावेळेच्या मंदिर बांधायचं ठरवलं आणि त्यानंतर दोन हजार बारा मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि त्यानंतर ट्रस्टही निर्माण झाला. आतापर्यंत या मंदिराची आणि अ, पादुकांची व्यवस्थितपणे जपवणूक झालेली आहे. या तसंच मला एक सांगायला इथे आवडेल की जी मंदिरामधली मूर्ती आहे ती प्रथमतः मागवण्यात आली ती खालच्या आळीतलं जे दत्त मंदिर आहे, त्रिमुखी दत्त मंदिर, ज्यावर अ, शंकराच्या अ, मूर्तीचे अ, मुख्य मूर्ती असणार आहे आणि ही तिकडची मूर्ती होती आणि आमची मूर्ती होती ती त्रिमुखी मूर्ती होती. तर त्याची अदलाबदल होऊन म्हणजे हा दैवी योगच म्हणावा लागेल, अ, एकमुखी दत्त मंदिराची मूर्ती आम्हाला मिळाली आणि त्रिमुखीची तिथे गेली जी आमची होती. असा या मागचा इतिहास आहे आणि हा खूप खूप मोठा इतिहास आहे याला लाभलेला. आणि सांगायचं झालं तर या मंदिरामध्ये, या पादुकांच्या ठिकाणी, या मठामध्ये दर गुरुवारी भजन होतं आणि याचं सर्व अ, जो अ, कार्यक्रम असतो तो मुंडिये कुटुंबीय करतात. अ, विजय मुंडिये, उदय मुंडिये, त्यांची मुलं, त्यांच्या अ, पत्नी या सर्व मिळून अ, साजरा करत असतात. आणि हा जवळजवळ अ, शंभर ते सव्वाशे वर्ष या गोष्टीला झालेली आहेत, जिथे दर गुरुवारी नित्य नियमाने कुठलाही खंड न पडता आतापर्यंत भजन होतं, संध्या रात्री होतं. अ, व्यावसायिक अडचणी असल्यामुळे काय काय लोक उशिरा येतात, काय काय लोकांना यायला मिळत नाही, तरी पण कोण ना कोणतरी येऊन म्हणजे कमीत कमी सात ते आठ लोक दर गुरुवारी इथे हजर असतात. आणि माझे माझ माझ्या माहितीनुसार आतापर्यंत मी तरी इथे जवळजवळ चाळीस वर्ष नित्य नियमाने भजन होताना पाहतोय.
अतिशय. आणि मला असं सांगायला आवडेल की लोकांनी इथे यावं, दर्शन घ्यावं. हे पवित्र स्थान आहे जे लोकांना, फार लोकांना माहिती आहे. लोक दत्त मंदिरात जातात, त्याचप्रमाणे इथे येऊन अ, दर्शन घेणं आवश्यक आहे, कारण का या ज्या पादुका आहेत या पै- प्रथमतः निर्माण झाल्या आणि त्यानंतर मंदिर निर्माण झालं. तर या पादुकांचंही दर्शन घेणं आणि त्याचं भाग्य तुम्हाला लाभणं हे तेवढंच महत्वाचं आहे. तर मी लोकांना विनंती करतो, तुम्ही इथे या, तुमचा तुम्हाला आशीर्वाद घ्या आणि अ, तुमच्या भावी अ, वाटचालीसाठी शुभेच्छा घ्या.